नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सध्या हुरड्याच्या सीझनमध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हुरड्याची भेळ कशी बनवायची ते पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण हुरड्याचे थालीपीठ दोन प्रकारे बनवूया. त्यासाठी मी इथे 1 कप hurda घेतलेला आहे. प्रथम मिक्सरच्या भांड्यात 2 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, जिरे 1 टीस्पून, धुवून कट केलेली कोथिंबीर पाव कप, यात 1 कप फ्रेश hurda, हे बारीक वाटून घेऊ. छान बारीक वाटून झाले आहे. यात चवीकरता मीठ, परत थोडे फिरवून घेऊ. हे बाउलमध्ये काढून घेऊ. 1 कप मिलेटची तयार भाजणी, बारीक कट केलेला कांदा अर्धा कप, कोथिंबीर भरपूर, 1 टेबलस्पून तीळ, चवीकरता पिठापुरतेच मीठ, वाटणात आधी मीठ घातले आहे, हळद पाव टीस्पून, तेल 1 टीस्पून. हे मिक्स करून घेऊ. मिलेटच्या भाजणीसाठी माझा यापूर्वीचा व्हिडिओ बघा, ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे सैलसर मळून घेऊ. थोडे घट्ट वाटत आहे, पाणी घालू. हे असे सैलसर पीठ मळून झाले आहे. प्रकार पहिला बघूया. तव्याला तूप लावून घेऊ. साजूक तुपाऐवजी तेल वापरले तरी चालेल. पाण्यात भिजवून घेतलेले कॉटनचे कापड पोळपाटावर ठेवूया. तयार केलेल्या पिठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊ. पाण्याच्या हाताने अलगद थापून घ्यायचा आहे. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कापडाच्या साहाय्याने हळुवारपणे तव्यावर सोडू. याला होल करू. साजूक तूप सोडूया, म्हणजे आपले थालीपीठ छान खुसखुशीत आणि क्रिस्पी होईल. तसेच सर्व बाजूनी छान भाजले जाईल. आता हे 1 मिनिटासाठी झाकून ठेवू. 1 मिनिट झाला आहे. आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे.
हुरड्याचे अगदी टेस्टी असे थालीपीठ दह्याबरोबर सर्व करण्यासाठी तयार आहे. आता प्रकार दुसरा बघूया. थंड तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी साजूक तूप वापरले तरी चालेल. तयार केलेल्या पिठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊ. हे पाण्याचा हात लावून थापून घेऊया. छान थापून झाले आहे. हा असाच तवा मीडियम फ्लेमवर ठेवूया. याला होल पाडून घेऊ. आता हे पहिल्या थालीपीठाप्रमाणेच भाजून घेऊन दह्यासोबत सर्व करूया. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.